हसतं खेळतं नातं आपलं प्रेमाच्या गाठीने बांधलेलं. हसतं खेळतं नातं आपलं प्रेमाच्या गाठीने बांधलेलं. भांडण असो वा गोड संवाद, नातं हे सुदृढ ठेवलेलं. भांडण असो वा गोड संवाद, नातं हे सुदृढ ठेवलेलं. सोबतीला असो दोघेही सुखदुःख वाटून घ्यायला, सोबतीला असो दोघेही सुखदुःख वाटून घ्यायला, एकमेकांशिवाय अपूर्ण जीवन हे सजवायला. नवरा बायकोचं नातं कसं असावं आज हे आपण पाहणार आहोत. साक्षी इन्फो चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर नवरा बायकोच्या नात्यामध्ये पहिल्यांदा विश्वास हवा. नवरा बायकोचे नाते हे विश्वास आणि समजूतदारपणावर आधारलेले असते. एकमेकांबरोबर आनंदी आणि सुखी जीवन जगण्यासाठी मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर संवाद चांगला ठेवा. एकमेकांशी मनमोकळेपणाने बोला, गैरसमज टाळा, एकमेकांचा सन्मान करा, पार्टनरच्या विचारांचा आणि निर्णयाचा आदर करा. लहान गोष्टीत आनंद शोधा, एकत्र वेळ घालवा, छोटी गोडसर सरप्राईजेस द्या. विश्वास ठेवा आणि द्या. संशय न ठेवता विश्वासाने नाते मजबूत करा. मी ऐवजी आम्ही म्हणा. निर्णय घेताना एकत्र विचार करा. सहवास महत्वाचा आहे. दररोज किमान काही वेळ एकमेकांसोबत नक्की घालवा. भूतकाळातील चुका उगाळू नका. जुन्या गोष्टी सोडा. भविष्यावर लक्ष केंद्रित करा. प्रेम व्यक्त करा. हग, किस आणि I love you या छोट्या गोष्टी मोठा फरक करतात. थोडे स्पेस द्या. प्रत्येकाला स्वतःचा वेळ हवा असतो. स्वतःचा वेळ आणि आवड जोपासण्यासाठी मुभा द्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. समस्यांऐवजी समाधान कसे मिळवायचे यावर लक्ष द्या. भांडण टाळू नका, पण योग्य प्रकारे सोडवा. मनात ठेवण्यापेक्षा स्पष्ट चर्चा करून मतभेद सोडवा. पार्टनरचा मित्र बना. नवरा बायको ही केवळ जबाबदारी नसून घट्ट मैत्री असावी. थोडा हशामस्करी करा. विनोद, मस्ती यामुळे नात्यात ताजेपणा राहतो. आर्थिक जबाबदाऱ्या शेअर करा. पैसा आणि खर्च यावर एकत्र चर्चा करून नियोजन करा. घरातील जबाबदाऱ्या वाटून घ्या. दोघांनीही घरकामात मदत करणे गरजेचे आहे. आवडीनिवडी समजून घ्या. पार्टनरच्या आवडीनिवडीला महत्त्व द्या आणि त्यांचा आदर करा. धन्यवाद आणि कौतुक करा. छोट्या छोट्या गोष्टींसाठीही एकमेकांचे आभार माना. नात्यात रोमॅन्टिक गोष्टी जोडा. डेट नाईट्स, ट्रिप्स, सरप्राईजेसने नाते फ्रेश ठेवा. सांस्कृतिक आणि कौटुंबिक समतोल ठेवा. दोन्ही कुटुंबाशी चांगले संबंध ठेवा. कधीही एकमेकांना कमी लेखू नका. पार्टनरची किंमत जाणून त्यांचा आदर करा. आपण आदर दिला ना तर आपल्यालाही आदर मिळतो हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवताल. धन्यवाद.